रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. बरेच लोक गुटखा खातेत, तंबाखू खातेत किंवा सुपारी खातेत किंवा चिंगम चघळतेत. तर गुटखा खाणाऱ्या, मावा खाणाऱ्या बरं का लोकांच्या बाबतीत इतका मोठा धोका होऊ शकतो. तुम्ही जर काही व्हिडिओ मला लोकांनी टाकलेले जर पाहिले तुम्ही, तर तुमच्या लक्षात येईल की अशा लोकांचं तोंडसुद्धा उघडत नाही, ध्यानात आलं. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की तोंडाचा कॅन्सर, घशाचा कॅन्सर वगैरे असले प्रकार होतात. आता चांगल्या चांगल्या लोकांनी सुद्धा हे होतात. मी काय इथं नावं घेऊन कुणाच्या नावाचा उल्लेख मी करू इच्छित नाही आणि घेऊही इच्छित नाही, कारण अशी व्यसनं करून आता केलेत, चुका झालेत, परंतु ही तोंड उघडण्यासाठी काही काहींचा एक बोटसुद्धा जात नाही. हे बघा, एवढाच एवढाच उघडतो, एक बोटसुद्धा जात नाही, त्यांना खाताना सुद्धा प्रॉब्लेम येतो. म्हणजे असं जे आपण पूर्ण जबडा असा उघडायला पाहिजे आहे, तो एवढाच, काही काहींचा एवढा, ह्याच्यापेक्षा जास्त उघडायला गेलं की त्रास होतो त्यांना. असा पूर्ण उघडला पाहिजे आहे, लक्षात ठेवा. ज्याच्यामध्ये तीन किंवा अशी तीन उभी बोटं जर धरली किंवा चारीच्या चारी अशी उभी बोटं धरली आणि ती चारीच्या चारी जर बोटं जात असतील तर you are in a good condition. कमीत कमी तीन जायला पाहिजे, लक्षात ठेवा. हे बघा, अशी अशा पद्धतीनं ही चारीच्या चारी बोटं आतमध्ये जाणं आवश्यक असतं. तर हा जबडा उघडण्यासाठी किंवा झालेल्या चुकीला लक्षात ठेवा, आता चुका होतेत म्हणूनच आपणाला कुठले ना कुठले रोग होतात, परंतु अशा लोकांना सुधरवण्याचं काम हे आपण करायचं असतं. आणि हा जो उपाय सांगतोय ते उपाय केल्यानंतर आपला जबडा हळूहळू उघडू लागेल. साधं सोपं उपाय आहेत, मी काही खायला सांगणार नाही आणि काही इथं प्यायला सांगणार नाही, लक्षात ठेवा. साधे सोपे उपाय आहेत. उपाय जर तेवढे तुम्ही केले काळजीपूर्वक तर अगोदर पेशंट बघा कशा पद्धतीनं हाल होत आहे ते, आणि मग बघूया आपण.
ठीक आहे.
तर तुम्ही पेशंट पाहिला असेल, म्हणजे असं हाल जर आपलं होऊ नये असं वाटत असेल तर हे मी पुढं सांगतोय ते व्यायाम करणं तुम्हाला आवश्यक आहे. तर ज्यांचं तोंड उघडत नाही अशा लोकांनी काय करायचं आहे ते मी अगदी व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगतो. हे पहा, इथून मानेच्या ज्या शिरा आहेत त्या मानेच्या शिरा अशा चोळत ह्या कानाच्या मागून अशा पद्धतीनं, लक्षात ठेवा, कानाच्या मागून हे अशा पद्धतीनं इथंपर्यंत असं यायचं आणि बरोबर या कानाच्या इथे सेंटरला हा खालचा जो जॉ आहे ह्याला लोअर जॉ असं म्हटलं जातं किंवा ह्यालाच मॅन्डिबल असं म्हणतात. आणि त्याच्या खालच्या बाजूला इथं कुठल्याही बोनशी अटॅचड न झालेलं इथं हॉइड बोन असतं, हॉइड बोन, लक्षात ठेवा. तर अशा लोकांनी इथं असा प्रेस या ठिकाणी कानाच्या इथं असा प्रेस पुढं पर्यंत, हे बा असा प्रेस इथे लक्षात येतं का तुमच्या? हा जो भाग आहे हा पूर्ण भाग म्हणजे खालचा जबडा वरचा जबडा जिथं आर्टिक्युलेशन झालेलं आहे. आता हा जनरली हे आर्टिक्युलेशनमध्ये असणाऱ्या मसल्स आणि या मसल्स या इलॅस्टिसिटी यांची काय झालेली असते, पूर्णपणे कमी झालेली असते. हा पहिला उपचार सांगितला मी. मात्र मानेच्या मागून असं यायचं आहे आणि हा पूर्ण भाग असा शिरांचा पूर्ण भाग असा चोळायचा आहे, लक्षात ठेवा. वरच्या दिशेने असा चोळला तरी सुद्धा चालू शकतोय. त्यानंतर आणखीन आता दुसरे उपाय फार महत्त्वाचे, हे तुम्ही करणं आवश्यक आहे. तुम्हाला पाणी तर पिता येतं सर्वांना. हे बा, हे पाणी असं घ्यायचं आणि ते पाणी गोटभर पाणी घ्यायचं आणि ते कशा पद्धतीनं हलवायचं ते तोंडामध्ये जशी चूळ भरतो ना आपण तशा पद्धतीनं. हे बा, आता माझं लवकर होतंय, वर तुम्हाला हे करताना इथे मानेमध्ये पाठीमागं या बाजूला आणि इथे हे करत असताना तुम्हाला त्रास होणार आहे. आणखीन एकदा सांगतो, थोडी विश्रांती घ्यायची, तेच पाणी तोंडात ठेवा, थोडीशी विश्रांती घेऊन पुन्हा चालू करायचं. असं दररोज तुम्ही 5 मिनटं व्यायाम करणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. आणि पुन्हा काय करायचं, असं नुसतं हे फुगवून ठेवायचं, असं असं फुगवून ठेवून बराच वेळ असं फुगवून धरून ठेवायचं. पुन्हा फुगा फुगवण्याचा, दररोज फुगा फुगवण्याचा 1, 2, 3दा तर प्रॅक्टिस करायची. असं फुगा फुगवताना आपल्याला हे असं करावं लागतं, लक्षात ठेवा. तुमच्या ह्या ज्या पूर्ण शिरा आहेत ह्या काय झालेल्या आहेत, पूर्णपणे अटॅचड झालेले आहेत आणि त्या ठिसूळ बनलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला हा खालचा जबडा मॅन्डिबल हलवता येत नाही, लोअर जॉ हलवता येत नाही. आणि हे पहा, असं उघडण्याचं तुम्हाला प्रॅक्टिस असं अशी वर करायची मान, जेवढं तुमचा चेहरा म्हणजे तोंड उघडतंय असं वर करत करत जायचं, हळूहळू हळूहळू वाढवायचं. अतिशय सिंपल उपाय मी सांगतोय, लक्षात ठेवा. हे असं केल्यामुळं इथल्या ज्या मसल्स आहेत या मसल्सला स्ट्रेचिंग बसतं आणि असं वर करत जाताना पाठीमागं ज्या या मसल्स अशा फिरून पुढे येतात, लक्षात ठेवा, त्या नर्व ॲक्टिव्ह होतात, त्याच्यामार्फत ब्रेनला संदेश जातो आणि तो संदेश जाऊन आपलं तोंड जे आहे, जे कोलॅप्स म्हणजे उघडतच नाही, ते हळूहळू उघडत जातं. लक्षात ठेवा, अजिबातच ज्यांचं तोंड थोडंही उघडत नाही, लक्षात आलं का तुमच्या, अशा व्यक्तीने लक्षात ठेवा, थोडं उघडण्याचा प्रयत्न करायचा, असं इथं दाबायचं, ते नुसतं असं केलं, लक्षात येतंय का बघा, मी जवळ घेऊन सांगतो अगदी, हो का.
इथं दाबून धरून करायचं पूर्णपणे. हे जर तुम्ही नॅचरल उपचार केले, हा भाग पूर्णपणे असा हाताने हा दाबायचा, खालच्या बाजूनी अशा पद्धतीनं दाबायचं की जेणेकरून तुमचा तोंड हळूहळू महिन्याभरामध्ये तुम्हाला पूर्णपणे कमीत कमी तुमची 3 बोटं जातील इथपर्यंत तोंड उघडण्यासाठी हा मी साधा सोपा उपाय तुम्हाला सांगितला. हा उपाय तुम्ही जर केला, कुठलंही औषध न खाता, लक्षात ठेवा, तुम्हाला फारच जर वापरायचं असेल तेल तर चेहऱ्याला तुम्ही अशी उलटी किंवा इथं एरंडेल तेलाने अशी मालिश करू शकता. लक्षात ठेवा की ज्या मालिशमुळं इथली इलॅस्टिसिटी जी आहे हे असं सारखं करा, येतंय का लक्षात तुमच्या? हे जर तुम्ही केलं तर तुमचं तोंड एका महिन्याच्या आत तुम्हाला हा तिसऱ्या चौथ्या दिवशीच पूर्णपणे फरक पडेल. आणि तुम्ही जे बोलताय, तुम्हाला बोलण्यासाठी जे तोंड जेवढं उघडावं लागतंय, हळूहळू प्रॅक्टिस केली की ते तोंड तुमचं उघडेल. आणि पुन्हा आणखीन एक शेवटचा एक व्यायाम सांगतोय मी. आज जीभ आहे पहा आपली, ही जीभ काय करायची, फक्त पूर्णपणे अशी फिरवायची बघा आतल्या आत. हे करत असताना तुमचा खालचा जबडा जो आहे तो आता तुम्ही जर असं करायला गेला किंवा इकडच्या बाजूला तर तो होणार नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं आतनं जिभेनी बरोबर हा जबडा इकडे येतो आणि जेव्हा तुम्ही जीभ इकडे नेता त्यावेळेला इकडच्या बाजूला सरतो. म्हणजे अशी ही मुवमेंट त्या जबड्याची होती आणि अशी ही मुवमेंट होती. अनेक पेशंट लक्षात ठेवा या व्यायामाने मी नीट केलेले आहेत. भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे, तुम्ही हे करावं आणि चॅनल जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करावं आणि या आजारातून मुक्त व्हावं आणि पुन्हा गुटख्याला रामराम करावा. लक्षात ठेवा, साधं सोपं शब्द आहे गुटखा. काय शब्द? गु, ठ आणि खा. ह्यातलं ट काढून तुम्ही जर खाल्लं तर काय खाल्ल्यासारखं होतंय आणि त्याच्यामुळं काय आपली अवस्था होती ती ज्याचं त्यांनी ठरवावं.
फक्त हात जोडून विनंती आहे की प्रामाणिकपणे करा. माझ्या मते सर्वांनी व्यायाम पाहिलेले असावेत की आपला जबडा उघडण्यासाठी कुठले पॉईंट्स कसे दाबायचे, काय करायचे, हे मी जवळजवळ व्यवस्थितरित्या अजिबात थोडाही व्हिडिओ मोठा न करता ज्या फायद्याच्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या. मग थोडा जरी आपणाला 3 बोटं तर कमीत कमी गेली पाहिजे, जर जात नसतील तर हा व्यायाम तुम्ही आत्तापासून सुरू करणं आवश्यक आहे. भगवंताच्या कृपेने मिळालेलं ज्ञान भगवंताचं अस्तित्व असणाऱ्या लोकांमध्येच बिघाड होण्यासाठी वापरलं, त्यांच्याच चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.